नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे कात्रजमध्ये, पण चोवीस तासाचं काम आहे ते. आणि तिथं लेडीज नाही पाहिजे, त्यांना मुलगा पाहिजे जो अठरा वर्षाचा असेल आणि किंवा अठराच्या वरती असेल तरी चालेल. फक्त त्यांना अनुभवी, ज्यांनी पहिलं काम केलेलं आहे तसा मुलगा पाहिजे. तर ज्या मुलांना गरज आहे कामाची त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईल आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती देईल आणि तुमचा प्रोफाईल मी मॅडमला पाठवून देईल आणि तुमचं बोलणं कॉन्फरन्सवर करून देईल. तर लवकरात लवकर ज्यांना कामाची गरज आहे त्यांनी कॉल करा. तिथं कुकिंग नाही करायचे, फक्त झाडू पोछा, गार्डन साफसफाई करायची आहे, डस्टिंग करायची आहे किंवा मार्केटमधून सामान आणून द्यायचे, असं काम आहे. आणि वरची वरची जे किरकोळ किरकोळ कामं असतात ते करायचं. पगार आहे अठरा ते वीस हजार, महिन्याचे दोन सुट्ट्या. तर ज्यांचा लवकरात लवकर मला प्रोफाईल भेटेल मी ते लवकरात लवकर मॅडमला पाठवेल आणि तुमचं बोलणं मॅडमशी करून देईन. तर लवकरात लवकर ज्यांना खरंच गरज आहे कामाची त्यांनी मला कॉल करा किंवा कमेंट करा. आणि जर असंच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय बाय, आपापली काळजी घ्या.